झालं का जेवण तुमचं? आमचं तर काय नाही झालं जेवण, करायचं आहे आम्हाला जेवण. काय झालं, दुपारपासून जरा तब्येतच बिघडली आहे माझी. परत अजून म्हणतात दुकान करायचं असतो 12 महिना 18 काळ. काय करायचं, थायरॉईडमुळं काय होतं, मला गळाही माझा लय सुचतो, दुखतो, खारखार करतो, लय काय काय करतो. जरा सर्दी खोकला आणि थंडी ताप आल्यासारखंच झालं. झोपली होती, जी झोपली दुपारपासनं ते झोपलीच. काय सांगायचं. चला आता जेवण करायचंय. बनवलेलं आहे अंड्याचं कालवण. होते 2-4 अंडे, त्याचं अंड्याचं कालवण केलेलं आहे आमच्या सासूबाईंनी. ते म्हणले की मी करते कालवण, तर त्यांनी अंड्याचं कालवण केलं आहे, भाकरी बनवलेल्या आहेत त्या. तर आता जेवायचं. तुमचं दाजी येऊन बसले तर होय.
आम्ही बसलो बाबा.
हां,
आता आलो कामावरनं.
कामावून आलं ती.
8 वाजता आलो कामावरनं.
इतक्या लयच उशिरा सुट्टी देते तू.
आता आपण सकाळी जाता उठते उशीर म्हणजे आता काय म्हणणार, लांब येतं त्याच्यामुळे काय त्या दिवस दिवस बी आहे ना बारका, त्याच्यामुळे लगेच अंधार पडतोय.
लांब काम चालू आहे ना.
असं होतं. पहिले म्हणलं गड्या ते औषध ते आणतो गड्या.
रातभर डोळ्याला डोळा नाही आमच्या दोघांच्या बी, काय सांगायचे. रातभर इतका उंदीर मामाने जे हे चालवलाय का नाही तमाशा, काय सांगायचं तुम्हाला. सगळं ह्याच्या ह्या रॅकच्या खाली आहे ना इथं सगळं पोकारलंय. आणि रातभर तुम्हाला सांगते, रातभर आम्ही लाईट चालू केली, लाईट चालू केली की तेवढ्या ती उकरत नव्हतं आहे का नाही हो?
उकरायचा.
हां, लाईट चालू नाही केली की उकरायचं, म्हणजे लाईट बंद असलं की उकरायचे, चालू करायचं सारखं, म्हणजे करकार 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 त्याचं काम चालूच होतं रात्रभर. आणि लाईट चालू केली की गप्प पडायचं, रातभर झोप नाही. म्हणजे आम्हाला कसं तरी पण तुम्हाला सांगते, त्यानं टीव्हीची वायर कराडली आहे ना. आज तर दिवसभर मी टीव्ही चालू केली,
बोर्डची करंडली, बोर्डची, टीव्हीची नाही, बोर्डची करंडली.
पण तीच की वायर कराडली ना कशाची काय ना.
बघावं लागेल पुन्हा मग टीव्ही बाहेर काढून.
मी बघितली की मगाशी, म्हणजे मगाशी म्हणते सकाळी बघितली कराडली.
बघितलं ना, उघडी केली कशी काय?
हा
हो, तारा करड असून तारा राहते, तारा चिकट टिपला मारा लागेल त्याला.
मग काय,
काय होईल, चालू केली ना कपाटाला बी करंट येणार, फॅनला करंट येणार, करंट पाहतो सगळीकडं ना, टीव्हीला करंट येणार हात लावला की.
होय ना,
मग काय ते आता तारा मोकळा झाली ना.
वैतागच वाढवून ठेवलाय.
हां, कारण तारा उघड्या पडल्या ना, मग करंट पाहणार ना सगळीकडे.
तारा उड्या पडल्या ते लालगे पिवळी वायर दिसते बाय त्यातले मला बघा, लालगे तो म्हणजे ते हां
मग तारा ना तारा, हां मग काय उघड्या पडल्या, करंट पाहणार सगळीकडे.
तर तुम्हाला सांगते, उंदराने आहे ना, उंदीर मामाने <clears throat> टीव्हीच्या वायऱ्या करंडलेल्या आहेत, त्या बोराड्याची वायर करंडलेली आहे. त्यामुळं काय झालं, मी दिवसभर तुमचं दाजी बी गेलं तर कामाला, म्हणलं TV चालू करायला नको काहीच नको, म्हणलं आला जर इकडं करंट जर आला तर म्हणलं 440चा करंट काय आपल्याला सहन होणार नाही. म्हणलं आपलं स्वतःच शहाणं राहिलेलं कधी पण चांगलं आहे. त्यामुळं काय आपण TV बी चालू केली नाही मी आणि काहीच नाही, आपली इरबळ मी माझं घरचं काम हे केलं जरा घरातलं. पण तिकून त्यानं उंदीर मामाने काम वाढवून ठेवलं होतं ना मला. ह्या फ्रीज खाली उकारलेलं होतं, परत ह्याच्या कपाटाखाली उकारलेलं होतं, सगळं सगळे काढले.
तिकडच्या बाहेर नाही ना काय केलं
परत ते कपाटात बघितलं काय कार्यक्रम केलाय का.
त्यांची बाहेर नाही ना काय केलं त्या बोर्डच्या नाही ना काय करायला
फॅनच्या वायरीला काय केलं, कपाटाच्या ह्याला ना काय केलं, फक्त टीव्हीची वायर जी आहे ना ती ह्या होलामधली त्या गोलमधली तिथली ती कराडली बोर्डाची वायर.
हो हां तीच करा
कपडे ही चेक केली नाही.
पडली का पात्र लावा टाटा टाटा टाटा
आता त्यात काय होलं, ह्या एका कपाटचं लॉक तुटले आणि एकाच कपाटला लॉक बसत.
मग त्यात ही टाकी ती औषध.
एकूण मग ती त्या दिवशी वड्या आणल्या होत्या, पण वड्याचा काय असरच काय झाला नाही त्याला,
नाही ते वड्याचा नाही उपयोग होत. काय खादी बी नाही ती, त्याचा काहीच उपयोग होत नाही, वेस्ट जातो.
असर काय झाला नाही. म्हणून त्यांना मी काय म्हणतो डांबर गोळ्या आणा, तरी परत ही डांबर गोळ्या आणल्यात ही जरा वेगळ्याच पद्धतीची आहे. ते तसल्या लय मोठी गोळी असते ती, म्हणजे किती 5-6 गोळ्या असतात एका पॅकेटमध्ये. नारंगी कलरची असते, हिरव्या कलरची असते, पांढऱ्या कलरची असते. त्यांना आहे का नाही. आता ह्याचं पण जरा दाखवलं जरा झिरेल कितीला बसले पॅकेट.
30 रुपये 30 रुपयाला.
आणि वाघाचं काय ते कपड्यात बी टाकल्यावर होत नाही, कपाटात बी टाकावं मला वाटतंय, ठेवावं कपाटात आहे का नाही.
रस्त्याला गोळ्या ते कसल्या गोळ्या पहिले मोठे होते, आता बदलल्यात काय माहिती आहे.
काय माहिती आता काय.
अशा टप्प्या होत्या पहिले मोठ्या होत्या, आता बदलले काय माहिती आहे.
तसंच झाले म्हणजे झाले, काय झाले काय कळलं. विमान बी दुखती माझी लय माहिती आहे, काय सांगायचं. तर आणलं आता बघू जेवण हे करून हे टाकावं म्हणलं.
कपड्यात सुरक्षा नाही पण ह्याच्यापासून, कपड्यात सुरक्षा नाही ह्याच्यापासून.
हां मग शिरत नाही वास, ह्याचा जे वास असतो ना त्याने येत नाही जवळ. 30 रुपयात किती तिथे किती दिवसात तिथं 12 गोळ्या.
अहो तसलं पेड एक आलंय, पेड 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 एक मिळतं, पेड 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 उंदराचं पेड आहे, नवीन आलं या, ते ठेवायचं नुसतं.
हां
त्या पेडात एकदा उंदीर आला का नाही चिटकून बसतो, निघतच नाही तो.
होय, मग काय झालं मग तसला मग आणायचं ना.
हो ते 50 रुपयाला. म्हणजे म्हणलं त्याला उपयोग काय होणार नाही.
समजा आपण तिकडे ठेवलं आणि इकडे शिरलं तर काय करणार तू?
आपल्या जागा माहिती पडलंय ना ते कुठे येतोय ते.
त्या जागा बदलल्यावर काय करणार तू?
नाही बदलत ते बरोबर. आता
तिला सांगून बदल नाही खाता चाललोय इकडं नाही, चाललोय तिकडं नाही.
संध्याकाळी
<laughs> तुला सांगून जागा बदल का म्हणजे?
संध्याकाळ आहे ना संध्याकाळ.
त्याचा मध्ये काय उपयोग होणार? मग ही म्हणतं मग ही परवड म्हणतं, मग ही काय उलट भारी आहे. मग पॅड मिळते की 50 रुपयाला पॅड आहे ती, पण ती पॅडचा उपयोग काय होत नाही. एखाद्या जागेवर ठेवायचं ती पॅड, हलवायचं नाही पॅड. मग त्या जागा बदलली समजा आता ते एवढं आपण ठेवलं, आज पॅड ठेवलं, उद्या इकडे झाला तर जागा बदलू शकतो.
बरं लावा किती चिकटपट्टी तर लावा घडीभर टीव्ही तरी बघा बरं.
हो, करतो का ते कसं चालू करतो.
करा लावा बरं टी चिकटपट्टी तर लावा त्या ह्याला.
मला वाटतं आता चिकटी लावतो, मारतो चिकटी. त्या चिकटी आता पॅक करतो, ती पीठ करून टाकतो. नंतर काय होईल, त्याचा करंट परत टीव्हीतलं करंट बाहेर फेकत सप्लाय, त्याचं करंट बाहेर पाडून.
गोळे एकतर हे गोळ्यांपासून लय लांब लांब राहण्याचा प्रयत्न करते बरं का मी. लय प्रमाणाच्या बाहेर गोळ्या कमी केल्यात मी खायच्या, कारण की मध्यंतरी ज्यावेळेस मी गोळ्या खात होते ना, ह्या गोळ्यांचं पूर्ण असं रिॲक्शन हे झालं होतं. एकतर मध्ये माझी तब्येत पण बरोबर नव्हती, त्यात ही जास्त गोळ्या खाण्यात आल्यामुळं काय व्हायचं, नुसती हातापायात ह्यात आग व्हायची मला. पूर्ण शरीरावर असं इन्फेक्शन झालं होतं, अशा बारक्या बारक्या ती ॲलर्जी बाहेर पडते का नाही, इन्फेक्शन होतं तसं झालं होतं मला. त्यामुळं गोळ्या खाण्यास जरा लईच हे केलेलं आहे मी प्रमाण कमी. पण आज ते काय झालं जरा पोट डोकं, पोटाची गोळी डोक्याचीच आहे ना गोळी
दाढ
आदाट
दाढ पोट ते चालते, दुसरे कशा चालत नाही.
कणकणी तुम्ही मागाशी कणकणीवरची गोळ्या आणायला पाहिजे होती का आता बघू.
तुला सांगितलं आता माझ्या नाही का काही होतो
जेव्हा की मग म्हणजे आपण हे गोळ्या हे टाकू मग.
माझ्या कसं माझ्या काय सकाळी म्हणलं आता जाऊन
एक रुपया शिल्लक राहिले, चॉकलेट आणलं होतं काय काय माहिती, खाल्लं मी.
कसं लागतं ते
काय त्याच्या गळा खराब असल्यामुळे जरा चवच लागली नाही मला त्याची एवढी.
त्याच्या पैसे चांगलं
हां
पॅड बी आलाय बरं, 50 रुपयाला पॅड आहे. पण ती पॅड खराब होत नाही बरं का, 3 2 एक चालते.
आज बघू की संध्याकाळी काय त्याचं रिॲक्शन आहे उंदीर मामाचं
गोळ्यांचं
गोळ्यांचं. लयच रात्री लय त्यानं तमाशा केला.
नाही, गोळ्या टाका ना, म्हणजे गोळ्या टाका
मग हे एकदा घराचं काम झालं ना मग डोक्याला टेन्शन, लयच घर विचित्र दिसतंय मला तर. कलर सगळा गेला आणि काय
सगळं करायचं, सगळं काय होणार, सगळं टाकायचं करून काय ठेवायचं नाही.
काय लवकर करून टाकायचं आपलं.
पावसाच्या
तुझ्याला मस्तपैकी असा आजचा बेत आहे, बाजरीच्या भाकऱ्या आहे ते बरं का आज सगळं.
बाजरीच्या भाकरी आणि अंड्याचं कालवण आहे. आता काय करतो, जेवण करतो. जेवण केल्यानंतर ना ते गोळ्या टाकायच्या आहे का नाही?
हो.
तशा नाही टाकायच्या.
जेवण करायचं, मग ते हातात मोजे घालायचं, मोजे घालून पोळ्या सोडायच्या.
नाही शक्यतो एवढं काय त्याची, म्हणजे एवढं हे नसतं.
नसतं ना.
ते चिकटपट्टी तेवढे लावून घ्या ना गडीवर TV तरी बघा.
राहतो थांबते तर आता हात माझा वाला आहे आता. हात वाला आहे.
चला या तुम्ही पण जेवण करायला. जेवण गोळी खाते जरा, लय डोकं दुखायले.